धुळ्यातील निमगुळ ग्रामस्थांनी अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेस अभिवादन केलेले. त्याचबरोबर पंतप्रधानांना पत्र लिहून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळवण्याची मागणी केलेली. यावेळेस गावातील मोठ्या संख्येने ग्रामस्थ एकवटल्याचं बघायला मिळालं. नंदुरबारच्या रायपूर ते चौकी दरम्यान नदीवरील पुलाचं संरक्षण कठडे पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून लोखंडी सळ्या बाहेर निघाल्या, त्यामुळे पुलाची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. जळगाव एसटी महामंडळाकडून पंढरपूरच्या वारीसाठी एकूण दीडशे बस सोडण्यात आल्या. यातून एसटीला सव्वा दोन कोटींचं उत्पन्न मिळालेलं आहे. दरम्यान जळगाव एसटीनं आषाढीला एक्क्याण्णव हजार सहाशे नव्वद भाविकांना पंढरीला नेलं होतं. नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील दीडशे नर्सचं कामबंद आंदोलन सुरू आहे. वेतनवाढ मिळावी, नर्सिंगची पदं त्वरित भरावी यासह विविध मागण्यांसाठी त्यांनी आंदोलनं केलेले. मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्रा यावेळेस आंदोलकांनी घेतलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.